पुढची बातमी पाहूया. कृषिमंत्री Kokate यांच्या वादग्रस्त वर्तनाबाबत ajit pawar अजूनही सर्वांसमोर येऊन बोललेले नाहीत आणि ही गोष्ट संपूर्ण maharashtraच्या नजरेतून सुटलेली नाही. विधान परिषदेत रमी खेळतानाचा manikrao kokate यांचा व्हिडिओ समोर आल्यावर चौफेर टीका सुरू झाली. त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. त्यानंतर काल पत्रकार परिषदेत राजीनाम्यावर ठाम नकार देताना त्यांनी एक रुपयात पीक विमा योजनेवर बोलताना सरकार भिकारी असल्याचं वक्तव्यही केलं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Shindeंनी यावर नाराजी व्यक्त केली. मात्र ajit pawar अजूनही या विषयावर व्यक्त झालेले नाहीत. ajit pawar कधी बोलणार असा सवाल सध्या विचारला जातोय.
vidhan bhavanमध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
आता जे काही अ, प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये अ, त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि अ, त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल. दूध का दूध पाणी का पाणी होईल. शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी. मगाशी मी भाषणात देखील म्हणालो, अ, चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच अ, साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.